नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे गुरुवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. आता 11 वाजता आहे. घरातले सर्व कामं झाले, देवपूजा वगैरे सर्व आवरून झालेले आणि मुलं स्कूलला गेलेले आहे. 11 वाजता आहे तर मुलं आता 11:15 11:30ला येऊन जातील. हे मी पटकन स्वयंपाकसुद्धा करून घेतला आहे. स्वयंपाकमध्ये भेंडीची भाजी आणि पोळ्या केलेल्या आहे. तर भेंडीची भाजी होते. सकाळपासून इतके कामं झाले माझे. थोडेसे शेंगा होत्या, त्या शेंगा फोडल्या. भांडे कसे काढावे मला तर ते टेन्शन पडलेलं आहे. साफसफाई तर होऊन जाईल, <laughs> ती काही हरकत नाही, घरातले कामं होऊन जातात, पण भांडे घासायचं खूप संकट आलेलं आहे मला. आणि अजून गोधड्या राहिलेल्या आहे. पडदे वगैरे तर मी काय करते, धुवून घेते आणि लगेच लावून देते, कारण की फॅनच्या हवेमध्ये मशीनचे पडदे राहतात, पटकन होऊन जातात. त्याच्यामुळे मी पडदे ना धुवून घेणार, उद्या पडदे क्लीन करून घेणार जर पाऊस चालू राहिला तर. घरातले सर्व कामं होऊन जातील. आणि आज आहे ना मी पोर्च आहे आज आहे ना मी हॉल आणि बेडरूम क्लीन करून घेणार, जेवढं होईल तेवढं करीन. आता मुलं येतील, जेवण वगैरे करणार आम्ही पहिले आणि मग कामाला लागणार दुसऱ्या कामांना. भांडेसुद्धा पडलेले आहे माझे थोडे, फक्त बाकीचे असं झाडझूड वगैरे सर्व देवपूजा वगैरे आटपलं, स्वयंपाक झाला. स्वयंपाकमध्ये भेंडीची भाजी, आणि मुलं भेंडीची भाजी खात नाही, त्यांच्यासाठी आता ते विचारते मी बटाट्याची भाजी वगैरे जर खातील तर मग ती भाजी बनवणार मी. आणि भाजी करायला काही नाही, पटकन होऊन जातात. चपात्या वगैरे झालेल्या आहे माझे. आणि ते आल्या आल्या टिफिन काही घेऊन जात नाही ना, आल्या आल्या डायरेक्ट जेवायला मागतात ते. परत भात लावला आणि आता मटकीची भाजी बनवते. तर आपली मटकीची भाजी पण झाली. थोडं किंचित पाणी टाकते, भात सोबत खाणार आहे ना मुलं, त्यामुळे एवढं पाणी टाकून. तर मी ना भेंडीची भाजी आणि पोळ्या तिकडे ठेवल्या, तुम्हाला दाखवते. आणि मस्त आता मुलं येण्यातच आहे.
उससे प्यार करती हो और दूसरी तरफ
हे बघ, इथं इथं मी भेंडीची भाजी, इथं पोळ्या, आणि पोळ्या काही टोपल्यात ठेवल्या नाही, सौसातच पोळ्या म्हटलं मग आता जेवायलाच बसतील, त्याच्यामुळं मग काही ठेवायची <laughs> गरज नाही आहे, पटकन त्याच्यातच जेवण करून घेतील.
नहीं करना चाहती।
हाय मटकीची भाजी आणि भात झालेलाच आहे, गॅस बंद करते मी. आणि भांडे पडलेले आहे माझे, किचन ओटा आवरायचा बाकी आहे. आणि हा पोळींचा डबा ना मला धुवायचा आहे, इकडे करून घेते.
पूर्ण गॅसवटा क्लीन करायचा बाकी माझा आला आणि मला थोडं बाहेर जायचं आहे. बघू आता कसं होतं तर. पण मुलं आता येतीलच, मुलांना जेवायला देते. मुलं अजून आले नाही आहे, 11:30 होऊन गेले. आज काय माहिती काय उशीर झाला, 11:15पर्यंत मुलं येऊन जाता. आली मी आणि मला यायला आहे ना 3:30 वाजून गेलेले होते. तर आता मी आहे ना बेडरूम क्लीन करते. जेवण वगैरे केलं, चहा घेतला. चहा तर मला लागतोच, पहिले चहा घेतला आणि आता पूर्ण बेडरूम क्लीन करून घेते. 1-1.5 घंटा जाईल मला बेडरूम क्लीन करायला. आणि कपाटा कुपाटा तर माझे क्लीन झालेले जे, कपाटं तर आवरून झालेले आहे माझे. फक्त वरचं वर आणि हे माळामध्ये साफ करायचं आहे, तर ते मी आता करून घेते. हे सर्व काढून घेते मी, पूर्ण पूर्ण क्लीन करून घेते. पहिले हे फुलं काढते. तर चला मी ना आवरून घेते आणि मग बोलते. आता आवरलं माझं आणि आता 7:30 झालेले. घरातलं सर्व काम झालं, किचनसुद्धा झालं, बेडरूम आवरला गेलेला आहे. फक्त आता फक्त बेडशीटा वगैरे चेंज करायच्या आहे, नाही तर सर्व क्लीन केलं मी. इतकी घाण होऊन गेलेली होती आणि कुठून येते घाण तेच कळत नाही मला. पूर्ण साफसफाई वगैरे सर्व झालं आहे आता. आता स्वयंपाक करायचा आहे. गॅसओटा वगैरे सर्व क्लीन केलं, भांडे झाले, भांडे आणि सर्व क्लीन करून ठेवलेलं आहे. फक्त ते थोडेफार भांडे ते आवरायचे, फक्त दुधाची पातेली आहे आणि धुतलेले भांडे. तर गॅसवट्टा क्लीन केला, त्याच्यामुळे मी ते साईडला लावलेलं आहे, दही लावलेलं आहे मी आणि हे पूर्ण क्लीन करून ठेवलेलं आहे. फक्त ते थोडेफार भांडे, पण गॅसवट्टा वगैरे क्लीन आहे. तर आता मला करायचा आहे स्वयंपाक. तर गुड्याला विचारते, आपलं इडलीचं पण पडलेलं आहे, तर आता डोसे बटाट्याची भाजी असा माझा विचार आहे. पण गुड्याला विचारते आणि यांना विचारते मी. ते म्हणता इडली बनव, पण आता इडली शक्य नाही आहे माझ्याकडनं, त्याला सांबर बनावं लागतं. पण खूप थकलेली आहे मी, बाहेर गेलेली होती, परत तिथून आली, बेडरूम क्लीन केला आणि अजिबात माझ्यात ताकद नाही राहिलेली आहे. गुड्याला विचारते, बटाट्याची भाजी कसं पटकन होऊन जाते, त्याच्यामुळे. आपलं पीठ बघा, दाखव.
मागे.
ते आपल्याला ना जेवढ्या इडले, सॉरी, आपल्याला जेवढं आहे ना डोसे करायचे ना तेवढं पीठ मी काढून घेते.
आणि डब्बा लावून फ्रीजमध्ये ठेवून. थोडं जास्त झालं बेसन. हे. तर मी बटाट्याची भाजी बनवते. बटाटे बॉईल करून मी कट करून घेतले, यांनीच कट करून दिले मला. मी दुसरं काम करत होती तोपर्यंत. हे बघा, असे कट करून घेतले. तर मी ना आपल्याला जे साहित्य पाहिजे ना ते पण मी काढून ठेवलेलं आहे. इथं कांदा चिरून ठेवला आहे, कढीपत्ता आहे, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. आणि इथं मी घेतली आहे लसूणची पेस्ट. आणि आपल्याला आहे ना शेंगदाण्याचा वापर करायचा नाही आहे आपल्याला, फक्त लसूणची चटणीचाच वापर करायचा आहे. अद्रक सुद्धा टाकायचं नाही आहे. सिंपल अशी भाजी बनवायची. तर माझी ना तेलाची किटली धुतलेली, त्याच्यामुळे मी मोठ्याच किटलीमध्ये तेल आहे माझं, तर मी तेल काढून घेते. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं तेल टाकून घेते. तर मी टाकते जिरं. तेल थोडं गरम झालं की जिरं टाकून घेते. जिरं तडतडलं की आपण कांदा टाकू. मग मी टाकते लसूणची पेस्ट आणि जाडसरच कुटून घेतलेली आहे आपण. आणि आता टाकू आपण कढीपत्ता आणि कांदा. आणि हिरवी मिरची पण टाकून घेते मी.
भाजी झालेली आहे. कोथिंबीर टाकते मी आता. मस्त कोथिंबीर टाकू आपण. मी आता गॅस बंद करते. चालू राहू. तर एक डोसा झालेला आहे आपला आणि आमच्याकडे ना पातळच लागतात. इकडे एक डोसा झालेला आहे आणि आमच्याकडे ना पातळच डोसे आवडतात त्यांना सर्वांनाच, म्हणून मी पातळच बनवते. याचं जेवण झालं आणि आमच्या पुरता मी डोसे काढून घेतले. कृष्णा आणि मी हे अजून आलेच नाही जेवायला, कारण की त्यांचे मित्र बाहेर उभे, त्याच्यामुळे ते बाहेरच आहे. म्हटलं मी आता सर्वेच काढून घेते. आणि गरम तर इतकं होतंय ना, खूपच गरम होतंय. जेवण करून राऊंड मारायला गेलो आणि पाऊस सुटला, <laughs> ओले होऊन गेलो आम्ही पूर्ण. तर जेवण वगैरे छान झालं, डोसे खूप छान झाले होते आणि बटाट्याची भाजी खूप छान झाली होती. करून बघा, डोशांबरोबर खूप छान लागते, मुलांना पण आवडते म्हणजे मेन म्हणजे. तर आजचा व्हिडिओ ना इथंच थांबवते मी, कारण की दिवसभर खूप थकलेली आहे मी. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.